पर्व तिसरे, तिसऱ्या पर्वातला या ठिकाणी फायनलचा फेरावाळा.
बाउन्सर ते मागे घ्या हो. एक नंबर तासावचे सगळे मागे घ्या. पुढे कोणी येऊ नका.
हो याओ
सहकार्य करा बैलगाडी मालक. खऱ्या अर्थानं बैलावरती अन्याय मात्र कुणी करू नका. आपल्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे.
होय कुर्लेकर.
निकाल.
हो सिक्युरिटी दादा, हे कॅमेरावाले पण जरा इकडे साईडला घ्या आणि त्यांना परत एक पुढे जाऊन देऊ नका.
आला तीन नंबरचा पण आला पुढे निम्म्यात.
अरे बैलगाडी मालक ऐका राव ऐका.
पिस्टन आणि सरपंच.
तीन नंबर तासावरती खळंबीकर आणि उरुळी देवाची बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. बापूंना सहकार्य करा राव.
बापू गडळ्याच्या काट्याकडे
गाड्या सुटल्या आणि या भव्य आणि दिव्य मैदानाचा सोनहिरा केसरी सन दोन हजार चोवीस तिसऱ्या पर्वातला फायनल सुटला.
काही इशारा जाऊ द्या, कोण होणार या ठिकाणी सोनीला केसरीचा मानकरी. लढत चलो
लढत लढत आणि लढत.
टिटवी अतिशय सुंदर. अलीकडे टिटवी, इकडे पिस्टन आणि पलीकडे काटा किरण.
काटाखीर लढत आहे. प्रत्येक बैलगाडी मालकाच्या चेहऱ्यावरती समाधान आहे.
आनंद आणि
मालक सकाळी या ठिकाणी म्हणला होता कुठली पण कड लागू कशी पण लागू एक मीच करणार. नक्की विश्वास कशावर?
विश्वास.